कारण म्हणजे आता खूप सारा पाऊस भरलाय असा टिटवाळ्याचं असं पाऊस पाऊस सदृश्य सगळं वातावरण झालंय. खूप सारं वारं सुटलंय आणि दिवा आणि ना ह्याच्यामध्ये आपला कोपरच्या मध्ये खूप सारा पाऊस पडला, पण त्याच्या पुढे पडला नाही, कारण दिवा आणि कोपरच्या मध्ये तेवढा बघा विजा कशा चमकतात आहेत त्या.
विजांची पाऊस पड.
विजांची बारिश होते अशी. आणि हा बघा, हा इकडे पाऊस पडतोय. हा हा ढगफुटी झाली इकडे बघा, हे ढगफुटी इकडे होते.
काय दिसणार नाही.
खूप पाऊस, वादळ. ए चला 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 रे, पाऊस आला, पाऊस आला, चल, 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 चल. भागो भागो भागो. रँश, आमचा रँश पावसाची मजा घेताना.
मला विजा आवडतात प्रत्येक.
हे श्लोका बघा. हा थांब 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 थांब.
हे बघ.
हा बघा कसल्या विजा चमकतात आहेत.
पाऊस.
आणि पाऊस थोडा थोडा पडायला सुरुवात झालेली आहे.
तिथे आता लाईट लागली आणि मला फटाक्याची मजा घेतो. बॅगेत आहे.
चला चल श्लोका, खाली उतर.